हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आणखी एक हे गजऱ्याचं पॅटर्न दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. खराब झालेल्या रबरचा आपण इथे वापर करणार आहोत आणि सुंदर असा हा गजरा बनवणार आहोत. याआधी दोन पॅटर्न आपण मोगऱ्याचे वेगवेगळे गजऱ्याचे पाहिलेले आहेत. हे तिसरं पॅटर्न आहे. खूप सुंदर असा हा गजरा झालेला आहे. नक्की बनवून पहा. खूप कमी लोकर लागते याला आणि साहित्य पण क खूप कमी लागतं. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. साहित्य आपल्याला इथे हिरवा रंग, पांढरा रंग खूप कमी लागणार आहे लोकर आपल्याला, आणि हे लूज झालेलं खराब झालेलं रबर आहे, याचा आज आपण वापर करणार आहोत. सुई आणि कात्री लागणार आहे. दहा नंबरची सुई आहे. सुरुवातीला आपण हिरवा रंग घेणार आहोत. स्लिप not तयार करून घ्यायची आहे आणि या रबरवर आपल्याला इथे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आणि मुके खांब करून घ्यायचे आहेत. हा धागासुद्धा आपण सोबत घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच. अशा पद्धतीने मी हे पूर्ण रबरवर अशा पद्धतीने मुकेखांब तयार करून घेते. इथे मी हे पाच मुकेखांब केले. पूर्ण रबरवर किती मुकेखांब तयार होतील हे मी दाखवते. इथे या पूर्ण रबरवर पंचावन्न मुकेखांब तयार झालेले आहेत. तुमच्याकडे जर छोट्या साईजचं रबर असेल तर त्याचे कमी होऊ शकतात किंवा जास्तही होऊ शकतात. इथे आपल्याला कमी जास्त झाले तरीही चालणार आहे. आणि शेवट शेवटी पहिल्या मुक्या खांबावर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. एक चेन तयार करून लोकर कट करून घ्यायची. इथे आपण आता पांढऱ्या रंगाची लोकर घेणार आहोत. स्लिप not तयार करून घ्यायची आहे आणि जिथे आपण शेवटी स्लिप स्टिच केलेला आहे तिथेच कुठूनही सुरुवात करू शकतो.
कोणत्याही उभ्या खांबापासून आपण सुरुवात करू शकतो. एक, दोन, तीन चेन आणि तिथेच खांब तयार करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. सुरुवातीला आपण तीन चेन केल्या होत्या, तो एक खांब आणि चार खांब आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. इथे आपल्याला पॉपकॉर्न स्टिच तयार करायचा आहे. हा लूप असा ओढून घेतला आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनवर आपण इथे स्लिप स्टिचने जोडून घेणार आहोत मागच्या बाजूने. हे पॉपकॉर्न स्टिच तयार झालं. एक, दोन, तीन चेन आणि तिथेच आपण त्याच पहिल्याच चेनवर जिथे आपण खांब तयार केले तिथेच स्लिप स्टिचने जोडणार आहोत. पुन्हा तीन चेन आणि तिथेच त्याच याच पॉपकॉर्न स्टिचमध्ये एक, दोन, तीन, चार. सुरुवातीला तीन चेन केल्या, तो एक खांब आणि त्यानंतर चार खांब तयार करून घेतले. सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या त्या तिसऱ्या चेनला चेनमधनं सुई टाकायची आणि हा लूप लूज करून मागच्या बाजूने असा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक, दोन, तीन चेन आणि पुन्हा त्याच खांबामध्ये म्हणजे जिथे आपण पॉपकॉर्न स्टिच बनवला आहे तिथेच स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने हे दोन आपले पॉपकॉर्न स्टिच तयार झालेले आहेत. त्यानंतर एक, दोन, तीन, तीन चेन आणि आपण आता पुढच्या चेनवर खांब तयार करणार आहोत. एक, दोन, तीन, चार. सुरुवातीस तीन चेन, प्रत्येक वेळेला एक खांब तो आणि त्यानंतर चार खांब. हा लूप असा स्लिप स्टिचने मागच्या बाजूने ओढून घ्यायचा. हे झालं आपले तीन पॉपकॉर्न स्टिच, तीन चेन आणि तिथेच स्लिप स्टिचने जोडायचं. पुन्हा तीन चेन आणि तिथे पुन्हा चार खांब, एक, दोन, तीन, चार. चार खांब, तीन चेन. म्हणजे आपण प्रत्येक वेळेला पाच पाच खांब करून घेत आहोत आणि स्लिप स्टिचने मागच्या बाजूने जोडून घ्यायचं आहे. एक, दोन, तीन चेन आणि तिथेच स्लिप स्टिच, तीन चेन. त्यानंतर एकाच चेनवर आपण दोन पॉपकॉर्न स्टिच तयार करून घेत आहोत आणि तिथे स्लिप स्टिच केल्यानंतर पुन्हा इथूनच तीन चेन तयार करायच्या आणि पुढच्या चेनवर चार खांब तयार करून घ्यायचे. प्रत्येक चेनमध्ये आपल्या इथे पंचावन्न इथे मुके खांब तयार करून घेतले होते. इथे आपले एकशे दहा पॉपकॉर्न स्टिच तयार होतील. तर मी हे पूर्ण करून घेते आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवते. इथे मी हे पूर्ण करून घेतलेलं आहे. जसं आपण म्हटलं होतं सुरुवातीला एका चेनमध्ये असे दोन दोन पॉपकॉर्न स्टिच आपण तयार केलेले आहेत. हे थोडंसं असं क्रॉस दिसतं, पण लावल्यानंतर असं आपण व्यवस्थितही करू शकतो त्याला. सुंदर असा हा आपला गजरा तयार आहे. खराब झालेल्या रबरपासून बनवलेला आहे आपण हा. तुम्हाला नको असेल तर तुम्ही चांगल्या रबरमध्ये सुद्धा बनवू शकतात. लावल्यानंतर जुडायला खूप छान दिसतो. नक्की बनवून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.